बघूया कुठे
पिशवीत हा कोयती
कोणत्या
झाडे मारायला लागतात.
बांधने की चालू करेंगे भाई.
काय बोलले? सोनाला बघून येतात खेकडी असे बोलले.
मग
तुला माहिती आहे ना, एक रात्रीचा आपण तिथं जोडपा काढलेला.
रात्री
हो, बारा वाजता खरं मुशा होती.
पाणी बसतो तेव्हा एवढा भरलेला ना.
खरं केवढा पाणी होता, तगडा पाणी.
खेकडा कोण काढला
इथून दोन जोडपं धरून मग
रात्री डायरेक्ट? डायरेक्ट सोमवार निघतो एकशे वीस रुपये अशी दोन करते तुम्ही चालू कशी हां.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आम्ही आलो आहे आज खाजनामध्ये आणि पागोले टाकायला. पाणी खूप आहे. पुन्हा एकदा आपण पाहू शकता इकडे खूप सारं पाणी भरलं आहे.
कुठे टाकायचं सांगितलं नाही? नको इथं नको, इकडे चांगले चांगले जागा आहेत तिकडे. दोरीच नाही त्याला फुजी
कुठे गेली जोडी?
ही वाटतंय सुटले वाटतंय. त्याशी एक पगोली आम्हाला भेटलेली इथं.
इथं नाही तर कोपऱ्यात भेटतो. माझा टी शर्ट घातलेला. आता पण माझाच टी शर्ट घातला.
चल येतोस ना, चल.
एक ठेव सर इथे.
हा बघ खेकडा गेला. इथून आता चालत गेला खेकडा.
लाल वाला.
मित्रांनो आम्ही चाललो आहे पागोले टाकायला, तुम्ही पाहू शकता. आणि एक वेगळीच मजा आहे. पाणी थोडं जास्त आहे पण ठीक आहे.
काय माहित.
पाणी थोडंसं जास्त आहे तुम्ही पाहू शकता, पण ठीक आहे. थोडी थ्रिल, थोडी मजा. हा भाऊ. मित्रांनो फायनली आम्ही एका ठिकाणी पोहोचलो आहे आणि आमचा मित्र गजमल, तुम्ही त्याला पाहिलं असाल, एकदा रात्रीचा व्हिडिओ काढला होता, त्याच्यामध्ये खेकडे पकडण्यामध्ये हुशार एकदम पटाईत असा पंचकोशीमध्ये नावाजलेला आहे. सो थोडा चालला आहे तो आतमध्ये पाण्यामध्ये, कारण पाणी खूप भरलं आहे आणि इकडे आहे ना पाऊस पडल्यामुळे थोडं पाय वगैरे स्लिप होत आहेत. सो बघूया, खेकड्यांसाठी एक वेगळी पद्धत आहे. I think बऱ्याच जणांना माहिती असेल, ज्या लोकांना माहीत नसेल त्यांच्यासाठी खास ह्याला बोलतात पागोली. सो व्हिडिओ पुढे पुढे पाहत राहा, थोडी थ्रिल पाहायला विसरू नका. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हे बघा मित्रांनो, इथे ह्याला पागोली बोलतात. ह्याला कोंबडीची आतड्या किंवा पिसं बांधलीत. आणि मी बऱ्याच वेळा आलो आहे, पण मी एवढंसं क्लोजमध्ये कधी पाहिलं नव्हतं कारण. सो आमचा मित्र गेला आतमध्ये आणि टाकतोय पागोली. बघूया काय कालांतराने कळेल की खेकडे मिळतात की नाही ते. सो पाणी पण खूप भरलं आहे आणि इकडे तुम्ही पाहू शकता हे पूर्ण आहे जंगल. सो इथून आम्हाला एंटर करायचं आहे नंतर, जेव्हा आम्ही चिंबोरी पकडा. त्याला चिंबोरी बोलतात, खेकडे बोलतात आणि काही ठिकाणी यांना थिरलेसुद्धा बोलतात.
दगड पण आहे.
आई गजमल भाऊ भोवनी परत एकदा. छोटा आहे पण ठीक आहे, भावनी झाली आपली.
मीर भावानी
कुठून काय पागवले तुझी कशी काय?
हां बारक्या,
कोणाची बागवली ती?
हे हे काय, हे खेकडे पकडायची जाळी आहे.
थांब थांब, डगं टाकलेले.
दगडे नाही हो, खालची राहते तुमची जाली मोठी आहे.
हम्म.
बरं.
आला.
मित्रांनो पाहू शकता फायनल आम्हाला खेकडा मिळाला आहे. चल ठीक आहे, चल आगे आगे.
खाऊन गेला,
निराशा निराशा खाऊन गेला का?
उशीर झालाय.
ठीक आहे, होतच असतं ना हे.
आतून काढला पाव किलोचा खेकडा.
दोन मी काढलं झाड.
भाऊ तुझा ज जलवा आहे, तुझा जलवा.
काढला किलोचा खेकडा.
मित्रांनो आमचा गजमल टाकतोय आता खेकड्यासाठी एक
पुन्हा एकदा जोमाने तयारी.
चोमाने. आम्हाला ना निराशा झाले तिकडे, आता दुसऱ्या ठिकाणी आलो आहे. गजमल किती भेटेल भावा, काय भेटेल की नाही आज?
पन्नास साठ तरी मिळतील.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. मित्रांनो व्हिडिओ बघत राहा, कारण गजमलच्या बोलतात, गजमलच्या आवाजाने खेकडे येतात.
मोठा घर अडकल लागल.
थांबा एक मिनिट बारक्या.
काय लावलं?
काढू लावलेला आहे आधीच.
टाक.
मित्रांनो फायनली आम्हाला खेकडा मिळाला आहे. म्हणजे आता चार पाच खेकडे मिळालेत आणि ही पागोली आहे, पागोलीने पकडलेली खेकडी आहे. सो आमचा गजमल आहे, त्याची स्टाईल आहे थोडी, त्याची कॉपी करतोय. सो मिळाले आम्हाला खेकडा. अशा तऱ्हेने आम्हाला चार पाच खेकडे मिळाले, जरा खुशी आहे.